नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील माणकी जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता व पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या शाळेत गेल्या 6 वर्षांपासून 4 शिक्षकांची आवश्यकता असताना 3च शिक्षक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देत आहेत. अशा कठीण परिस्थितीत त्यामधील एक शिक्षक कमी होत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी शिकायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम, माळशिरस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राऊत साहेब, माळशिरस पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी यांनी 2 ऐवजी एका तरी शिक्षकाची तातडीने नेमणूक करून किंवा आहे हा शिक्षक त्या ठिकाणी ठेवावा या मागणीसाठी गावातील नागरिक व शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक माळशिरस पंचायत समिती समोर आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. त्याप्रमाणे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आम्हाला 2 शिक्षक पाहिजे अशी जोरदार मागणी करत विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या कल्लोळाने संपूर्ण परिसर दणाणून गेला आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.